नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रमैत्रिणींनो, मान्सूनला सुरुवात झाली आहे. अशात आपण तळणीचे पदार्थ खूप खातो, पण आज घरातल्यांची इच्छा थोडीशी वेगळी होती. तळलेलं नसावं, गोड आणि तिखट असं दोन्ही असावं. परत त्यात अजून एक विशेष म्हणजे हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेलं काहीही असू नये. मग काय, पचायला हलकी तेवढीच पौष्टिक अशी मुगाची डाळ घेतली. इथे दीड वाटी मुगाची डाळ घेतली. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. बाकीचं साहित्य किती घेतलंय हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. मुगाची डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे आपण मुगाची डाळ भिजेल आणि थोडंसं वरती राहील एवढं पाणी घालणार आहोत. इथे हरभऱ्याच्या डाळीला आपण तीन ते चार पटीने पाणी घालतो, पण मुगाची डाळ शिजण्यासाठी जास्ती पाणी लागत नाही. त्यामुळे मुगाची डाळ भिजेल आणि थोडंसं एक कांडाभर राहील एवढं पाणी वरती घालायचं आणि मुगाची डाळ शिजवून घ्यायची. जर तुमच्याकडे वेळ असेल तर मुगाची डाळ एक पाच ते दहा मिनिट भिजत ठेवा, लवकर भिजली जाते आणि कुकरला दोन शिट्ट्या काढल्या की ही मुगाची डाळ छान शिजली जाते. इथे आपण मुगाची डाळ न भिजवता कुकरला ठेवून घेतली आणि तीन शिट्ट्या काढून घेतल्या. मुगाची डाळ परफेक्ट शिजली गेली, खूप गाळ किंवा खूप कोरडी अशी झाली नाही. इथे तुम्हाला नुसत्या मुगाच्या डाळीचं पुरण आवडत नसेल तर थोडंसं हरभऱ्याची डाळ इथे अर्धी वाटी मिक्स केली तरीही चालेल, पुरण तेवढंच चविष्ट होतं. कुकर थोडंसं थंड झालं की मुगाची डाळ ऊन ऊन असतानाच याला आपण चाळणीमधनं काढून घेऊया. हा, तुमच्याकडे जर समजा वेळ नसेल तर तुम्ही याला मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, पण चाळणीतून मुगाची डाळ काढली किंवा पुरण काढलं तर पुरण खूप गुळगुळीत होत नाही, अगदी दाणेदार पुरण होतं आणि पुरणाची पोळी खातानाही चविष्ट लागते. इथे आपण मुगाची डाळ काढून घेतली. जेवढी मुगाची डाळ घेतली होती तेवढीच इथे आपण गूळ पावडर घालून घेणार आहोत. तुम्हाला गोडाचं प्रमाण जर समजा जास्ती हवं असेल तर थोडंसं मुगाची डाळीला इथे गुळाचं प्रमाण जास्ती वापरलं तरीही चालेल. इथे मी समप्रमाणात घेतले. हे एकसारखं करून घेतलं आणि कढई गॅसवरती ठेवली कीच यामध्ये आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. छान एकसारखं करून घेऊयात आणि नेहमीच्या पुरण जसं शिजवतो त्याच पद्धतीने हे पुरण शिजवून घेऊयात. अगदी पुरण शिजत यायला लागलं की यामध्ये आपण एक वाटीभर साईसकट दूध घालूयात. इथे तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर किंवा खवा घातला तरीही चालेल.
हे साईसकट दूध घातलं आणि हे पुरण छान घट्ट होऊपर्यंत शिजवून घेतलं, लो टू मिडियम गॅस करत करत. पुरण छान शिजलं गेलं आणि थोडंही कढईला लागलं नाही. गॅस बंद केला आणि दोन ते तीन वेळे इथे आपण गूळ आहे म्हणून जायफळीचे किसून घेतले. तुम्ही इथे विलायची पावडर घातली तरीही चालेल. बरं, गुळाऐवजी तुम्हाला साखर आवडत असेल तर साखरेचं प्रमाणही तुमच्या गोडीवरती तुम्ही कमी जास्ती करू शकता. पुरण छान थंड झालंय. पुरण थंड होत होतं त्यावेळेलाच नेहमीसारखी इथे आपण पोळीला कणिक मळतो त्या पद्धतीने मळले. इथे कणिक छान मळली गेली आहे. तेलाचा हात लावून एकसारखं करून घेऊयात आणि यामधला छोटूसा गोळा आपण काढून घेऊयात कणकेचा. जेवढी कणिक घेतली होती त्याच्या दुपटीने इथे आपण पुरण घेणार आहोत. पुरणाची पोळी थोडीही फुटत नाही. आणि या गोळ्यामध्ये हे पुरण भरून घेऊयात बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून. अगदी छोटूशी कणकेचा जर समजा इथे गोळा राहिला असेल किंवा कणिक राहिली असेल, जास्ती राहिली असेल तर काढून घेऊयात आणि थोडीच राहिली असेल तर तिथेच आपण याचं तोंड बंद करून घेऊयात. आणि अगदी हलक्या हाताने याला आपण कणिक लावून उलटसुलट करून ही पुरणाची पोळी इथे लाटून घेऊयात. अगदी मधपासून ते शेवटपर्यंत पुरण छान पसरलं जातं आणि ही पुरणाची पोळी खाताना खूप टेस्टी लागते. इथे पुरणाची पोळी लाटून झाली आहे. तव्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे पुरणाची पोळी तव्याला चिटकणार नाही. उलटसुलट करून पुरणाची पोळी भाजून घेऊयात. पुरणाच्या पोळ्या अगदी टंब फुगल्या जातात, तेवढ्याच त्या टेस्टीही लागतात. या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ही पुरणाची पोळीची रेसिपी तुम्ही नक्की करा. बरं, पुरणाच्या पोळीच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दूध पावडर किंवा साईसकट दूध घालायला आवडतं की खवा घालायला आवडतो हे तुम्ही नक्की कळवा. तुमच्याकडे पुरणाची पोळीची रेसिपी या पद्धतीने करतात की वेगळी पद्धत आहे तेही तुम्ही कळवायला विसरू नका. अशाच टंब फुगलेल्या सगळ्या पुरणाच्या पोळ्या झाल्या आहेत. बाकीच्याही पुरणाच्या पोळ्या करून घेऊयात आणि याच राहिलेल्या पुरणापासनं छान झणझणीत आमटीही करून घेतली. ही पारंपरिक घरगुती चवीची असलेली पुरणाची पोळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह.